मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज दुपारी 11 वाजता आपण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज एकदा गोंदवल्यामध्ये असताना आपल्या सर्व मंडळींच्या सोबत सुखसंवाद करीत बसले होते. बोलता बोलता काळजीचा विषय निघाला असता श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले की इथे येणारी इतकी माणसं मी पाहतो, त्यापैकी प्रत्येकजण काही ना काही काळजी करीत असतो. काळजी करायला तुमच्यापाशी कारणं तरी कोणती असतात? त्याच्यापैकी एक जण म्हणला, महाराज अहो पैसा नसला तर प्रपंच कसा चालणार? जगामध्ये पैसा वाचून क्षणभर देखील चालत नाही आणि पैसा तर आपल्या मनासारखा मिळत नाही. बाकी सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग काही करता येत नाही, म्हणून आम्ही पैशासाठी काळजी करतो. श्री महाराज म्हणाले, तुमचं म्हणणं मला पटलं. लगेच दुसरा म्हणाला, महाराज पैशाचं इतकं महत्त्व नाही, पुष्कळ पैसा आहे पण घरात बायकोच नसेल किंवा बायको असून संसाराकरता अनुकूल नसेल तर मग मनुष्याने जगायचं कसं? म्हणून आम्ही काळजी करतो. महाराज म्हणाले, तुमचं म्हणणं सुद्धा मला पटलं. तिसरा म्हणाला, महाराज हे कारण काही खरं नाही. अहो पैसा आहे, बायको आहे, घरदार आहे, पण मुलबाळच नसेल तर म्हातारपणी आपल्याला कोण सांभाळेल याची काळजी वाटते, म्हणून आम्ही काळजी करतो. श्री महाराज म्हणाले, तुमचं म्हणणं पण मला पटलं बरं का.
चौथा म्हणाला, महाराज अहो या सगळ्या गोष्टी खऱ्या नाहीत. पैसा आहे, बायको आहे, मुलंबाळं आहेत, पण मुलगी जर लग्नाची असेल आणि तिचं लग्न जुळत नसेल तर काळजी नको म्हटली तरी मागे लागतेच, म्हणून आम्ही काळजी करतो. श्री महाराज म्हणाले, तुमचं म्हणणं तर मला एकदम पटलं. पाचवा म्हणाला, महाराज काळजीचं खरं कारण मी तुम्हाला सांगतो. आज आपल्याला सर्व गोष्टी अनुकूल असल्या, आपल्या मनासारख्या असल्या तरी उद्या त्या तशा राहतीलच याची खात्री मनाला नसते. आणि आपल्याला अनुकूल असलेल्या गोष्टी कायम तशाच अनुकूल असाव्यात, कायम तशाच चालू राहाव्यात अशी इच्छा मात्र अंतःकरणाला असते. म्हणून आम्ही सर्वजण काळजी करतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, वा, तुमचं म्हणणं फारच संयुक्तिक आहे, म्हणून ते मला अगदी पटलं. सहावा म्हणाला, महाराज काळजीचं कारण शोधायला दूर जायचं कारण काय? पहिली गोष्ट म्हणजे पुष्कळ वेळेला आम्ही काळजी करीत नाही, पण काळजी नको असली तरी ती आम्हाला आपोआप लागते. दुसरी गोष्ट, आपल्या इच्छेविरुद्ध काही घडू नये असं मनाला वाटतं, पण तसं न घडू देण्याचं आमच्या हातात नसतं. म्हणून काय होणार, कसं होणार, काय होणार, कसं होणार, कोणाला ठाऊक, या विचारानं काळजी लागते. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचं मन नेहमी संकटाच्या भरमसाठ कल्पना करूनच आम्हाला घाबरवून सोडतं, म्हणून आम्हाला काळजी लागते. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, काळजीवर तुम्ही किती काळजीपूर्वक विचार केला आहे हो. तुमचं म्हणणं तर कोणालाही पटलंच पाहिजे. आता आपण असं करू, काळजी लागण्याची जी कारणं तुम्ही सांगितली त्यापैकी माझ्यापाशी कोणती आहेत ते पहा. माझ्याजवळ आज एकही पैसा शिल्लक नाही. मी हा असा लंगोटी लावून राहणारा, माझी बायको असून नसल्यासारखी, मला मुलगा नाही की मुलगी नाही, मला मुलगीच नाही त्यामुळे तिच्या लग्नाची काळजी नाही. माझ्याजवळ आज इतकी सगळी मंडळी तुम्ही इथे आहात, त्यामध्ये माझा नात्यागोत्याचा कोणी आहे का? तो कोणी नाही. सगळे लोक परत आपापल्या घरी गेले म्हणजे माझे प्रत्येक बाबतीत अडणारच आहे. आता आपल्या इच्छेविरुद्ध घडू नये असं म्हणावं तर प्रत्येक वेळेला माझीच इच्छा बाजूला ठेवून प्रत्येक प्रसंगी तुमच्या सगळ्यांच्या इच्छेनंच मला वागावं लागतं. सारांश असा की तुम्ही सगळ्यांनी आत्ता सांगितलेली काळजी लागण्याची बहुतेक सर्व कारणं माझ्या जवळ आहेत, तरी पण मला काळजी लागत नाही. याचं कारण असं तर नसेल की काळजी लागण्याचं एखादं महत्त्वाचं कारण तुमच्या नजरेतून सुटलं असेल.
हे ऐकून काका फडके तिथे बसलेले होते. ते म्हणले, हो महाराज, अगदी बरोबर आहे. आब्रू जाण्याचा प्रसंग आला म्हणजे मनुष्याला काळजी लागलीच पाहिजे. श्री महाराज म्हणाले, काका, तुम्ही आज इथं होता म्हणून फार बरं झालं. आधी मला फारशी आब्रू नाही, पण जी काही थोडी आहे ती जाण्याचा प्रसंग येईल असं मी काय करू सांगा. काका म्हणाले, महाराज, आपण अन्नदानाकरता फार प्रसिद्ध आहात. आज आपल्या कोठीमध्ये तिखट आणि मीठ यांच्या डब्याशिवाय काहीही पदार्थ शिल्लक नाहीत. तेव्हा उद्या 100 जोडपी जेवायला घालायचा संकल्प सोडला आणि आपणहून स्वयंपाकाचं सामान आणलं नाही तर काय होईल ते पहा. श्री महाराज म्हणाले, बस ठरलं, उद्या मी 100 जोडपी जेवायला घालण्याचा संकल्प सोडतो. शिवाय इथं असणाऱ्या कोणीही माणसाने मला विचारल्याशिवाय बाजारातून काहीही विकत आणायचं नाही. काका, आत्ताच्या आत्ता सर्वांना जेवणाचं आमंत्रण करून या, वेळ मात्र सांगू नका. शाबास, अशी चलाक माणसं पाहिजेत. काकांनी सगळ्यांना आमंत्रण केली. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजण्याच्या सुमाराला श्री ब्रह्मचैतन्य महाराज रामरायाच्या समोर भजनासाठी उभे राहिले. चूल थंड असल्यामुळं अगदी सर्व स्त्री पुरुष भजनास हजर राहिले. आम्ही काय कोणाचे खातो रे, तो राम आम्हाला देतो रे, हे श्री समर्थांचं पद निरूपणाला घेऊन श्री महाराजांनी 2 तास मंदिरात आनंद नुसता भरून टाकला. भजन आटोपल्यावर सर्वजण स्वस्थ बसले. 1 वाजून गेला, 2 वाजले, तरी चूल आपली थंडच. तेव्हा एक बाई आली आणि श्री महाराजांना म्हणाली, महाराज, आमचं काही नाही, पण माझ्या या लहान मुलाला भूक लागली म्हणून तो सारखा रडतोय, त्याला काय करू? दुसरी बाई म्हणाली, महाराज, मला आज उपवास घडला तर चालेल, पण त्यांना उपवास सोसत नाही, त्यांची प्रकृती न बिघडावी म्हणून मी म्हणते, दुसरं काही नाही. तिसरी बाई म्हणली, महाराज, जेवायला बोलावलेली इतकी माणसं तळमळत आहेत, रामाला हे कसं पाहतं कोणाला ठाऊक? प्रत्येकीचं म्हणणं श्री ब्रह्मचैतन्य महाराज ऐकून घेत होते आणि अगदी स्वस्थ बसून राहिले होते. शेवटी 6 वर्षाचा एक मुलगा त्यांच्याकडे आला आणि त्यांच्या कमरेला विळखा घालून रडत रडत म्हणाला, महाराज, मला भूक लागली, भात द्या. श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्याला म्हणाले, जा रामाला सांग की मला भात दे. इतक्यात मंदिरासमोर एक भरलेली बैलगाडी येऊन थांबली.
एक मनुष्य श्री महाराजांची चौकशी करीत आला. त्यांचं दर्शन घेऊन तो त्यांना म्हणाला, महाराज, मी आपल्याला नवस केला होता की मला यावेळी जर मुलगा झाला तर मी रामाला 200 माणसांचा नैवेद्य करीन. माझी बायको बाळंत होऊन 1.25 महिना झाला. मुलगा झाल्याच्या आनंदात मी नवस फेडायचं विसरून गेलो होतो. काल रात्री माझ्या बायकोनं मला आठवण करून दिली. सकाळपासून तयारी करता करता वेळ लागला म्हणून इथे यायला इतका उशीर झाला. भाज्या वगैरे निवडून तयार करून आणल्या आहेत. तेवढा नैवेद्याचा स्वयंपाक बनवून आज रामरायाला नैवेद्य करा. जानकी जीवन स्मरण जय जय राम असं जय जयकार करतच श्री महाराज उठले आणि त्यांनी रामरायाला साष्टांग नमस्कार घातला. लगेच गाडीमधून सामान काढण्यात आलं, चुली पेटविल्या गेल्या, सुग्रास सुंदर स्वयंपाक तयार होऊन रामाला नैवेद्य झाला आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सर्व मंडळींची जेवणं झाली. गाडी घेऊन येणाऱ्या माणसाला प्रसाद देऊन निरोप दिल्यावर श्री महाराजांनी सगळ्या मंडळींना बोलावून घेतलं. काल चर्चेला जेवढी जेवढी मंडळी होती तेवढ्या तेवढ्यांना आवर्जून बोलावलं आणि सांगितलं, हे पहा, आपण थोडा धीर धरून राहावं, परमात्मा आपल्याला मदत केल्याशिवाय राहत नाही. आपण खऱ्या मनाने भगवंतावर थोडा भार घालून असावं, तिथं लबाडी खपत नाही. आपलं मन स्वच्छ नसेल तर भगवंत हात आखडता घेतो, पण आपल्याजवळ जर खरी अनन्यता असेल तर मात्र पोटभर पुरवितो. काका, हा प्रकार तुम्ही पाहिलात ना, मला काळजी लागण्याचा योग नाही असं दिसतं. माझ्या नशिबी काळजी नाही म्हणून तिचा नाद सोडावा हे बरे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी अगदी सहज लीला केली, पण आपल्या सगळ्या साधकांना फार मोठा उपदेश आजच्या या चरित्र प्रसंगातून केला. आपल्याला किती प्रकारच्या काळज्या लागलेल्या आहेत. कोणाला आपल्या स्वतःच्या पैशाची, संपत्तीची, इस्टेट प्रॉपर्टीची काळजी आहे, कोणाला आपल्या विवाहाची काळजी आहे, कोणाला मुलाबाळांची काळजी आहे, कोणाला आपल्या मुलाबाळांच्या विवाहाची काळजी आहे, कोणाला कोणती काळजी, कोणाला कोणती काळजी. प्रत्येकाचं मन कोणत्या ना कोणत्या काळजीनं ग्रस्त आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या सगळ्या साधकांच्या काळजा आपल्या स्वतःला कशा लागू आहेत हेही आजच्या प्रसंगातून सिद्ध करून दाखविलं. आणि रामरायावर ते जर आपण खऱ्या अनन्यतेनं भार टाकून राहिलो, भगवान त्याच्या अनुसंधानात जो साधक निर्मळ मनानं राहील त्याला कसा धीर देणं करता येतो आणि त्याच्या साधकाची काळजी, त्याच्या भक्ताची काळजी कशी निवारण करतो हेही महाराजांनी आजच्या प्रसंगातून दाखवलं. आपण संयम बाळगला पाहिजे, आपण धीर धरून राहिलं पाहिजे आणि आपण आपल्या वाट्याला येईल ते कर्म निष्ठेनं केलं पाहिजे. आपल्या हातात जे काम असेल त्या कामाला सत्कर्म बनविण्याचं सामर्थ्य आपल्या साधनेमध्ये, आपल्या अनुसंधानात, आपल्या उपासनेमध्ये असलं पाहिजे. कारण समर्थ म्हणतात, उपासनेचा मोठा आश्रयो, उपासनेविण निराश्रयो, उदंड केले तरी जयो प्राप्त नाही. म्हणून साधकाने आपल्या उपासनेला सोडू नये आणि काळजीला धरू नये. जर साधक आपल्या उपासनेशी एकनिष्ठ राहील तर काळजी त्याला कधीही स्पर्श करू शकणार नाही. जशी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या अंतःकरणाला काळजी कधी स्पर्श करू शकली नाही, तशी ती तुमच्या आमच्या अंतःकरणाला देखील स्पर्श करू शकणार नाही. काळ ज्याच्या पुढे जी म्हणतो अशा भगवंताचं स्मरण, अशा भगवंताचं अनुसंधान आम्ही आमच्या उपासनेद्वारे टिकून ठेवण्याची गरज आहे. एवढा एक बोध आणि खूप मोठा बोध जो सगळ्या आपल्या साधनेचं रहस्य आहे, असा बोध श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात आज आपल्याला ऐकायला मिळाला. तुम्हाला आजचा हा चरित्राचा भाग नक्कीच आवडला असेल. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला, या भागावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला जरूर कळवा आणि त्या प्रतिक्रियेसोबत तुमचं नाव आणि तुमचं गाव देखील आम्हाला कळवा. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे यापूर्वीचे झालेले सगळे भाग जरूर ऐका, कारण प्रत्येक भागामध्ये महाराजांनी काही ना काहीतरी अशी सुंदर लीला केलेली आहे, असा सुंदर बोध आपल्याला दिलेला आहे. तुम्हाला जर यापूर्वी झालेले सगळे भाग ऐकायचे असतील तर आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर ते श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज या नावाची प्लेलिस्ट उपलब्ध आहे. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. ही लिंक ओपन करा किंवा ही प्लेलिस्ट ओपन करा, म्हणजे तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सगळे भाग ऐकता येतील. आमचं हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपोआप तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला प्राप्त होतील. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे हे भाग तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. प्रत्येकाने आपल्या परिचयातल्या गुरुबंधू गुरुभगिनींचा एखादा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि त्या ग्रुपवर ते या भागाची एक एक लिंक जर तुम्ही पाठविली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र आजच्या युगातल्या या मोबाईलसारख्या नव्या माध्यमातून, यूट्यूबसारख्या नव्या माध्यमातून आपल्याला प्रत्येकाच्या अंतःकरणापर्यंत पोहोचविता येईल. या गुरुकार्यामध्ये सर्वांनी आम्हाला सहकार्य करा. आजचा हा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर वाहू द्या. उद्या पुन्हा नवीन कथा प्रसंग घेऊन बरोबर दुपारी 11 वाजता उद्या पुढचा भाग याच यूट्यूब चॅनलवर प्रसारित केला जाईल. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके रघुराया.